समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
बीड जिल्ह्यामध्ये पावसानं कहर केला असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली जात आहे. या संदर्भात कॅबिनेट मीटिंगला आलेल्या पंकजा मुंडे यांना प्रश्न विचारण्यात आला असता बीडमधील परिस्थिती गंभीर असून मुख्यमंत्र्यांकडे चर्चा करणार असं त्या म्हणाल्या आहेत. पाहुयात.
विचार, तुम्ही विचारा काय ते.
बीडमध्ये सगळ्यात जास्त अतिवृष्टी झालेली आहे, विशेषतः दुष्काळ प्रवण जो भाग आहे अशा भागांमध्ये झालेली, मराठवाड्यामध्ये सुद्धा धाराशिव असो किंवा जालना असेल अशा ठिकाणी मुळात तिथल्या लोकांकडनं आता मागणी मदतीची आहे आणि ओला दुष्काळाची आहे.
मी जालनाची पालकमंत्री आहे. जालन्यामध्ये आणि बीडमध्ये प्रचंड प्रचंड अतिवृष्टीची परिस्थिती आहे, गंभीर परिस्थिती आहे. अक्षरशः काही गावांना सुरक्षेसाठी उचलून आणावं लागलेलं आहे. मी 10 दिवस जवळपास तिकडेच होते बीडमध्ये. आज मी आलेली आहे ते कॅबिनेटमध्ये या विषयांवर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करण्यासाठी. लगेच संध्याकाळच्या विमानाने मी औरंगाबाद, उद्या जालना, परत बीडला मुक्कामी जाणार आहे. खूप खूप गंभीर परिस्थिती आहे. लोकांचे घरं वाहून गेलेले आहेत. शेताचं नुकसान एकीकडे आहे, पण अक्षरशः गावाच्या गावं हे पाण्याखाली, चिखलाखाली आहे. हा सगळा रिपोर्ट सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी कलेक्टरकडनं घेतलाच असेल. आम्ही पालकमंत्री म्हणून आणि बीड जिल्ह्याची पण मंत्री म्हणून चर्चा करू आणि यामध्ये आता मुख्यमंत्री महोदयांचे काय निर्देश असतील ते आम्ही घेऊन पुढचे कामं करू.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशा प्रकारची मागणी समोर येताना दिसते आहे.
आता हे कॅबिनेटमध्ये आम्ही चर्चा करू आणि याच्यावर उचित होईल की सन्माननीय मुख्यमंत्री कार्यालयातून योग्य ते प्रेस नोट आपल्याला मिळेल.
केवळ शेती पिकाचं आणि घराचं नुकसान आहे, तर शेती खरवडून गेली अनेक
शेती खरवडून गेलेली आहे. अनेक ठिकाणी तर असे नदीकाठची जमिनीचं असे लॉटच वाहून गेले आहेत. कदाचित खूप वर्षांपूर्वीचा तो भरणा असावा. तर हे सगळे विषयाचे पंचनामे झालेले आहेत, चालू आहेत. सध्या लोकांना वाचवणं, पाण्यात गावं बुडाली त्यांना सुरक्षितपणे आणणं आणि त्यांच्या खाण्यापिण्याची त्यांच्या निवासाची व्यवस्था करणं हे फार महत्त्वाचं आहे, तात्काळ आहे. बाकी सगळ्या गोष्टीसाठी मला मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे, ते निर्णय घेतील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.